त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये काय काय बदल करायला हवेत याबाबतच्या सूचना करणार आहोत. एकीकडे हे सूचनाचं काम करत असताना त्या त्या भागात स्थानिक पातळीवरती कोणकोणत्या व्यवसायांची गरज आहे, कोणकोणत्या व्यवसायाला संधी आहे याचा अभ्यास करून त्या त्या भागामध्ये ते उद्योग कसे सुरू होतील याबाबत शासनाला विनंती करणार आहोत. आणि ज्यांचे कुणाचे उद्योग आता सुरू आहेत त्यांना शासनाकडनं काय मदत अपेक्षित आहे, ती मदत शासनाकडनं कशी मिळवून देता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. ज्यांना शासकीय पातळीवरती मदत मिळणार नाहीये की मदत करता येणार नाहीये अशा लोकांना वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून सीआर फंड असेल, फॉरेन फंडिंग असेल किंवा इतर खाजगी इतर ज्या काही वेगवेगळ्या वित्तीय संस्था आहेत त्या माध्यमातून त्यांना काय मदत करता येईल याच्यावरती काम करणार आहोत. त्याचबरोबर ज्यांचे कुणाचे उद्योग आज आहे त्या सगळ्या लोकांना ब्रँडिंग कसं करता येईल, वेगवेगळ्या ठिकाणी आपलं बिझनेस वाढवण्यासाठी काय मदत करता येईल याच्यावरती हा महासंघ काम करणार आहे.
या सगळ्या तुम्ही आढावा घेणार आहे, आढावा तुम्ही मुख्यमंत्र्यांसोबत बैठक करणार आहात.
हो, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, उद्योग मंत्री असतील, यांना त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातील उद्योग मंत्र्यांना उद्योग क्षेत्रातील, सहकार मंडळी सहकार क्षेत्रातल्या मंत्र्यांबद्दल त्यांना माहिती देणार आहोत. आणि ह्या दोन्ही मंत्र्यांना जे काही आम्ही प्रस्ताव दिले ते दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना प्रस्ताव देणार आहोत आणि त्यांना विनंती करणार आहोत की ह्या पाचही मंत्र्यांसोबत एकत्रित महासंघाची आणि त्यांची बैठक घ्यावी. ग्रामीण भागातनं आम्हाला जो फीडबॅक आलेला आहे त्या फीडबॅकवरती चर्चा करावी आणि जी जी सूचना शासन पातळीवरती स्वीकारणं शक्य असेल ते शासन पातळीवरती स्वीकारावं आणि ह्या उद्योजकांच्या पाठीशी शासनाने खंबीरपणानं उभं राहावं.
महासंघाचं काम कधीपासून?
मुळामध्ये एकोणीसशे शहाण्णव साली हा महासंघ सुरू झाला. त्या महासंघाचं कामकाज पूर्णतः थंडावलं होतं, पण शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर शिवसेना पक्षा ह्या महासंघाने काम पुन्हा सुरू केलंय आणि साधारणतः आठ महिन्यापूर्वी आम्ही हा महासंघ नोंदणीकृत करून माननीय शिंदे साहेबांच्या शिवसेनेशी हा संलग्न केलेला आहे आणि गेली आठ महिने आम्ही महाराष्ट्रामध्ये काम करत आहोत.
सर, कोविड.